नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज विठुरायाचे एक सुंदर भारूड मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. या या शेजारणीनं बरं नाही केलं, मला पंढरीला नेलं. दोघीजणी मैत्रिणी आहेत आणि एक मैत्रीण खूप भक्तिभावाने पंढरीला निघालेली आहे. ती शेजारणीला बरोबर घेऊन निघते, पण तिच्या बिलकुल मनात नाही आहे, त्यामुळे ती काहीतरी कारणं शोधत राहते. ऐकूया आपण. सगळ्या मैत्रिणी बसलेल्या आहेत, त्या मैत्रिणी ती सांगते. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं, अहो या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, पंढरीची वाट लई द्वाड, अहो पंढरीची वाट लई द्वाड, माझ्या पायाला आले फोड, माझ्या पायाला आले फोड. ती मैत्रीण सांगते, किती रस्ता हा खराब आहे, किती काटेकुटे दगडं टोचतात पायाला. मला तर सतत स्लीपर घालून पायात घरातसुद्धा चालायची सवय आहे, आणि हे कसं गं म्हणे ह्या इतका अवघड रस्ता, आणि मला नाही बाबा यायचं, अशी म्हणून ती तिचा हात झिटकारते. परत तिची मैत्रीण तिला हाताला धरून जवळ बोलवते, म्हणते, अगं एवढे महाराष्ट्रातले वारकरी संपूर्ण पूर्ण पंढरीच्या दर्शनासाठी ओढीनं चालले आहे, तू थोडंसं मनात भक्तिभाव ठेव, तुला सगळं छान वाटेल बघ, तुला टोचणार नाही, काही करणार नाही, काही वाटणार नाही तुला. तरी पण त्या मैत्रिणीला काही ते पटत नाही. मग त्या दोघी पुढे निघतात. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, चंद्रभागेचं झुळझुळ पाणी, चंद्रभागेचं झुळझुळ पाणी, नाही पिलं वंगळावाणी, नाही पिलं वंगळावाणी. ती मैत्रीण तिला ओरडते, काय गं वंगळ पाणी म्हणते, तीर्थ आहे, तीर्थ आहे चंद्रभागेचं पाणी, किती बघ चंद्राच्या आकाराची ही आपली चंद्रभागा इथे अवतरलेली आहे, गंगा प्रत्यक्ष, आणि सगळे भाविक तिचं पाणी पितात, तीर्थ म्हणून आंघोळी करतात, आणि तू असं त्याला नावं ठेवतेस, तू नीट बघ जरा मनोभावाने ते पाणी पी. ती म्हणते, अगं नाही, मला ते दुसरं पाणी चालतच नाही, मी बिसलरी बाटलीतलं पाणी पिते, बिसलरीचंच, आणि जर माझं ते मशीन बंद पडलं ना, तर फिल्टर बंद पडलं तर मी शेजारून जाऊन 2-4 बाटल्या भरून आणते, पण मी बिलकुल ते पाणी पित नाही, आणि तू मला आग्रह पण करू नकोस. ती मैत्रीण शेवटी डोक्याला हात लावते, हिला सांगून काही उपयोग नाही, चला पुढे चला, असं म्हणून ती तिला परत हाताला धरून पुढे खेचते बरं का. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, अबीर बुक्याचा येतो वास, अबीर बुक्क्याचा येतो वास, नाही गेला एक घास, नाही गेला एक घास. ते अबीर, ते बुक्का सगळ्या नाकात वास बसलाय माझ्या, आणि तू म्हणतेस ते किती छान आहे म्हणून. अगं जेवणसुद्धा गेलं नाही मला, एक घास जेवण गेलं नाही मला. आता 2 दिवसापासून आपण निघालो आहे, नुसतं माझ्या पोटात मळमळ होते वासाने. ती मैत्रीण तिला म्हणते. ती म्हणते, अगं तू असं करू नकोस, भक्तिभावाने त्याच्याकडे बघ, तो बुक्का बघ, सगळे वारकऱ्यांनी कपाळाला लावलेला आहे, किती छान दिसतं, सगळे आजूबाजूला बघ जरा वारकरी, थोडंसं इकडे तिकडे नजर फिरून बघ, तू तुझ्या ह्याच्यात मग्न आहेस म्हणून तुला असं वाटते, थोडं विठ्ठलाचं स्मरण कर, मग तुला सगळं छान वाटेल. असं म्हणून तिला परत हाताला धरून खेचते ती बरं का. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, पंढरीला पोचतात ते बरं का दोघीजणी अशाच ओढत ओढत. आणि मग तिथे विठ्ठल उभा, उभा केला काळा धोंडा, अहो उभा केला काळा धोंडा, काय पाहू विठ्ठल तोंडा, काय पाहू विठ्ठल तोंडा. ती माझी म्हणते, अगं असं म्हणू नकोस, आपला हा प्रत्यक्ष पांडुरंग आहे, काळा असला काय, तू त्याच्याकडे बघ जरा नीट, त्याच्या निरखून बघ जरा, तू तुझं मन पालटेल, भक्तिभावाने तू बघ त्याच्याकडे. आणि ती त्या मैत्रिणीला जरा समोर ढकलून बघ म्हणते, विठ्ठलाच्या डोळ्यात नजरेत नजर घालून बघ, ती अशी बघायला लागते, तरी पण तिचं मन हे होत नाही बरं का, रमत नाही आणि तिचं मन आपलं भरकटलेलंच असतं. मग ती मैत्रीण परत म्हणते, या या शेजारी, ती मैत्रीण म्हणते, तुका म्हणे ऐशा बाया, तुका म्हणे ऐशा बाया, जन्मा येऊन गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया. ती मैत्रीण तिथे पांडुरंगाला वाकून निरखून बघत असते, ती एकदम तटकन उभी राहते, अगं नाही, मी तशी नाही बरं का, मी की नाही खरंच त्या पांडुरंगाच्या नजरेला नजर मिळवून आणि डोळ्यात डोळे घालून पाहिलं त्याच्याकडे आणि भक्तिभावाने त्याला नमस्कार केला, तर मला खरोखर पंढरीनाथाचं दर्शन घडलं. माझं चुकलं, मी ते मंगळवाणी पाणी म्हणलं, नंतर अबीरबुक्क्याचा वास म्हणलं, नाही मी अशी नाही बरं, बरं झालं तू उलट मला पंढरीला घेऊन आलीस, मला खरंच पंढरीचं दर्शन घडलं आणि मी तुझ्यावर आता दरवेळेला येत जाईन, मी खरंच माझं चुकलं पंढरीराया, माझं फार फार चुकलं, मला तू क्षमा कर, असं म्हणून तिने त्याला लोटांगण घातलं. आणि मग मैत्रीचा हात धरून ती म्हणते, या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. अहो या शेजारणीनं, अहो या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेल ग बया बया बया, मला पंढरीला नेल ग बया. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, तर असा तिला साक्षात्कार होतो आणि ती पंढरीच्या रायापुढे लोटांगण घालते. असं हे सुंदर भारूड आहे आणि अतिशय जुनं भारूड आहे. तुम्ही ऐकलेलं असेल तरी मी आज तुम्हाला ऐकवलं. आमच्या ग्रुपमध्ये मेधा आणि जयश्री या दोघी मिळून करतात बरं का. त्या जयश्रीला मेधा अशी हाताला धरून धरून नेत असते, पण शेवटी तिला साक्षात्कार होतो आणि विठ्ठलाचं प्रत्यक्ष रूप तिला दृष्टीस पडतं आणि ती नतमस्तक होते त्या विठ्ठलासमोर. असे सुंदर भारूड आहे. मैत्रिणींनो, या भारुडाचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या, या माझ्या भारुडावर म्हणून बघा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. आणखी एक मैत्रिणी तुम्हाला सांगायचं आहे, उद्या 30 जुलै, उद्यापासून 10 दिवस सकाळी 5:30 वाजता मी विठ्ठलाचे सुंदर भजन तुम्हाला रोज एक म्हणून दाखवणार आहे. रोज सकाळी 5:30 वाजता उद्यापासून ऐकूया विठ्ठल <clears throat> नामाचा गजर. भेटूया मैत्रिणींनो उद्या सकाळी 5:30 वाजता. खूप खूप धन्यवाद.